नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज 1 सप्टेंबर 2024 शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. द्राक्षापासून तयार होणारा बेदाणा पिकाचा समावेश कृषी मालाच्या यादीत करण्यासंदर्भात सकारात्मक निर्णय घेण्यात येईल, असे आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी म्हटलं की शेतकरी, तरुण आणि महिलांसाठी मोठे निर्णय घेण्यात आले आहे. 3 कोटी नवीन घरांना मंजुरी, युनिफाईड पेन्शन स्कीमची घोषणा आदी अनेक निर्णय या ठिकाणी घेण्यात आले आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीत 880 हेक्टर शेती आणि बागायतीचे 1,37,50,000 रुपयाचे नुकसान झाले. या नुकसानाची भरपाई अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली नसल्यामुळे ही भरपाई नेमकं कधी मिळणार असा प्रश्न जिल्ह्यातील 7120 शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जर तुम्हाला Pm kisan योजनेचा 18वा हप्ता उचलायचा असेल तर तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. तुमचे बँक खाते आधार कार्डशी लिंक ठेवलं पाहिजे. बँक खात्यात आधार सीडिंगसह DBT पर्याय सक्रिय ठेवला पाहिजे. जर तुमच्या आधार कार्डला बँक अकाउंट नंबर लिंक असेल आणि तुम्ही Pm kisan योजनेसाठी पात्र असाल तर या ठिकाणी तुम्हाला हप्ता भेटून जाईल. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून शेतकऱ्यांची समृद्धी, शेतकऱ्यांना शेतीच्या कामासाठी पुरेशी आणि वेळेवर कर्ज मिळावी यासाठी किसान क्रेडिट कार्ड योजना सुरू करण्यात आली. अशा स्थितीत वर्ष सन 2004 आणि 14च्या तुलनेत 2014 आणि 24 या वर्षात किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत एकूण क्रेडिट प्रवाहात 287.9%ची विक्रमी वाढ झाली असल्याची माहिती या ठिकाणी भेटत आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. बांबू उत्पादक शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नासंदर्भात वनमंत्री सुनील मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेत मंत्रालयात बैठक झाली. बांबू आधारित व्यवसायाकरता नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यासाठी शासन प्रयत्नशील असून रोजगार निर्मितीवर भर व शेतकऱ्यांना प्रशिक्षण देण्यात येणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे.
7.5 HPपर्यंत वीज वापरणाऱ्या शेतकऱ्यांचे वीज बिल माफ करण्याचा निर्णय शासनाने घेतला असून 1 रुपयात पीक विमा योजना आणली आहे. सततच्या पावसामुळे झालेल्या नुकसानाची भरपाई सरकारने दिलेली आहे. महिला शेतकरी, युवक युवती, ज्येष्ठ नागरिक सर्वांना न्याय देण्यासाठी योजना आणली असल्याचं या समयी अधोरेखित केले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. शेतीचा उत्पादन खर्च कमी करण्यासाठी आणि पिकांची उत्पादकता वाढवण्यासाठी केंद्र सरकार नॅनो खताच्या वापरावर भर देत आहे. शेतकऱ्यांकडून शेतीमध्ये नॅनो खताचा अधिकाधिक वापर वाढावा यासाठी केंद्राद्वारे राज्यस्तरावर प्रोत्साहन आणि जनजागृती अभियान राबवले जात आहे. नॅनो खताच्या वापराला चालना देण्यासाठी सरकार देशातील 10 नॅनो खत प्रकल्पांमधून उत्पादन वाढवण्याच्या तयारीत आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. केंद्र सरकारने सन 2024 आणि 25च्या खरीप हंगामातील धान खरेदीचे उद्दिष्ट निश्चित केलं आहे. यावर्षी केंद्र सरकारकडून संरक्षित साठा म्हणजे बफर स्टॉकसाठी 485 लाख टन धान खरेदी करण्यात येणार आहे. त्यासाठी तयारी अन्न महामंडळाने सुरू केली आहे. तसेच भरड धान्य खरेदीचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आले आहे. केंद्र सरकारने सन 2024 आणि 25साठी 19 लाख टन भरड धान्य खरेदीचं उद्दिष्ट निश्चित केलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. हवामान विभागाने आजपासून विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचा जोर वाढवण्याचा अंदाज आहे. उद्या पूर्व विदर्भात पावसाचे प्रमाण जास्त असेल तर मराठवाड्यातील अनेक भागातही पाऊस हजेरी लावेल असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलेला आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.